राधानगरी तालुक्यातील कंतेवाडी या ठिकाणी बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाची आज सुरुवात झाली आहे. या प्रदर्शनामध्ये श्री मारुतीराव विष्णू वारके माध्यमिक विद्यालय तुरंबे या प्रशालेकडून तुटलेल्या वीज वाहक तारेपासून शेतकऱ्याची सुरक्षा या उपकरणाची मांडणी करण्यात आलेली आहे. ही मांडणी प्रशालेचे शिक्षक व्ही जे का साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विनायक सुतार आणि शौर्य दत्तात्रय तहसीलदार इयत्ता नववी यांनी केलेली आहे. आपण जाणून घेऊया या उपकरणाची सविस्तर माहिती. वादळी वाऱ्यामुळे किंवा पावसाच्या दिवसामध्ये जेव्हा शेतामध्ये किंवा इतरत्र वीज पुरवठा करणारी एखादी वीज वाहिनी तुटून जमिनीवरती पडली असेल तर अशावेळी अपघात होऊ शकतो. हा अपघात होऊ नये यासाठी या उपकरणाचे नियोजन विद्यालयाकडून करण्यात आले आहे. या उपकरणाद्वारे ज्या विद्युत रोहित्रावरील वीज वाहक तार तुटलेली आहे त्याची नोंद तात्काळ एम एस ओ बी ऑफिसला दिली जाते. त्यावरून M S O B office या रोहित्रावरील वीज पुरवठा खंडित करून त्या ठिकाणची तार पूर्ववत करण्याची सूचना संबंधित ऑपरेटरना देते. ही तार सुरळीतरित्या जोडल्यानंतर परत एम एस सी बीकडून वीज पुरवठा चालू करण्यात येतो.